निंभोरा बोडखा येथे सकाळी 8:30 वाजताच्या दरम्यान पाऊस सुरू असताना घरावर अचानक विजेचे जिवंत तार तुटून पडले. निंभोरा बोडखा येथे राहणार प्रमोद दाभाडे यांच्या घरावर अचानक विजेचे जिवंत तार तुटून पडले. पावसामुळे यांच्या घरामध्ये सर्व सदस्य घरातच होते. त्यांना घरावर काही पडल्याचा आवाज आला व घरावर टीन असल्याने त्यावर स्पार्किंग सुरू होते. बाहेर येऊन पाहिल्यानंतर त्यांना घरावर विजेचे तार तुटून पडलेले दिसले. तेव्हा त्यांनी त्यांच्या घरातील सर्व सदस्यांना बाहेर काढले. सुदैवाने यात कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. सदर घटना काही नागरिकांना कळताच त्या ठिकाणी गर्दी झाली. गावातील लाईनमन यांनी विजेचा प्रवाह खंडित करून तार बाजूला केले व मोठी दुर्घटना यावेळेस टळली. प्रमोद दाभाडे यांच्या घरावरून तार हे टावरवर गेले आहे. तेव्हा घरावरून तार हटविण्याची मागणी यावेळी दाभाडे व नागरिकांनी केली आहे. AS news महाराष्ट्राकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.